काही समजत नाही बाई, डोक्याला ताप झाला निसता. असं कुठं असतोय तेव्हा.
ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी. ए, एवढी नाराज कम बसली तू?
रागा, मला बोलायचंच नाहीये.
काय झालं आता?
काय नाही, माझ्या जीवाचे हाल मलाच माहित.
अरे मग एवढा जवळचा माणूस असताना काय हे होतंय काय नाही त्याला सांगाव ना, तेव्हा कळन ना.
काय जवळचा माणूस, जवळच्या माणसाला काय कळत आहे? काहीच कळत नाही. एक तर माझा नवरा गेला ड्युटीला, हा मग आता कोण आहे माझ्याकडे लक्ष द्यायला?
हा
कोणीच नाही.
आणि मी काय आलाय?
नको, ती पारी आहे ना, ती सदा ना कदा माझ्या बोकांडी बसती येऊन. मी काय ना
अरे तिला काय कळत आहे ढेकळ, ती असती घरी, मी गावात म्हणून येतो आणि तो याकडे चक्कर मारितो.
काय नाही, तिला सगळं समजतं, उगाच नुसते भांडणं होते, काही फायद्याचे नाही ते भांडणं.
अरे तू आज असं नको करू रे, मी तुझ्यासाठी येतो प्रेमाने आणि तू अशी मला जर हुडकून लावित असली ना तर मग काय उपयोग आहे सांग बरं आपल्या मैत्रीचा.
तुला काय आहे, एक तर नवरा गेला ड्युटीला, काही समजा नाही मला तर.
बरं जाऊ दे ना, ते बिचारा जाणारच आहे, पोटा पाण्यासाठी कमावणारच आहे. हा त्याच्यासाठी आपल्या दोघात कशाला अं, वाईटपणा सांग बरं.
पण ती पारी वेगळंच काही समजती ना, म्हणून किती डोक्याला ताप होतोय.
त्या भूताला समजू दे काय समजायचंय ते, तू कायला टेन्शन घेती? उग उग आपलं मूड मध्ये अं, खराब मूड करते तू.
मग
हस ना थोडीशी.
चुकलं बर का, मी उगाच बोलले.
हा
पण आता काय सांगू, मला ह्या सगळ्या गोष्टींचं एवढं टेन्शन होतं ना. पहिलंच एक तर लेकरू बाळ व्हाय नाही, त्याचं एक टेन्शन, नवऱ्याचं एक टेन्शन, म्हणून सगळा राग ना.
खरंय, अगं, चालूच असतंय, तू नको टेन्शन घेऊ, मी नाही टेन्शन घेत. हा बरं आपण दोघं समदुखी आहेत ना, तुला लेकरू बाळ ना मला लेकरू बाळ, आहे की नाही?
हा ना, ते तर आहे बर का.
हा
उगाच आता पुढचं काय होईल त्याचं दुःख टेन्शन आपण आधीच घेऊन बसतो.
ये क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ?
आली साडेसाती.
राग्या बेने तू चाल गेली नाही का अजून?
हा तुला काय करायचं रे?
हा अरे तुला काय लाज वाटायला पाहिजे तुला. हो अरे सूर्य, अरे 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 तुला आता जर रान मोकळं झालं हो, डबल बॅटरी दिली काढून बसले आता इथे गुलू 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 गप्पा मारत त्या राग्या संग.
ए ए गचपान ढावळ्या, आमच्या दोघांचं चाललंय, तुला काय करायचं रे?
अरे लाज वाटू दे थोडंफार.
अय सुन्या, तुला लाज वाटू दे, तू काय करतोय आमच्या दोघांच्या मध्ये?
हा
होय
अरे येतो या या विषय याच्यातच गेलाय ना सूर्य.
आ, तू शिकवतो का मला? होय
आणि मग काय हा
तुला तुला तिला सांगायचं ना, तिला सांग, नाही तर
ह्याला समजून सांगा बर का,
तिला सांगणारच आहे मी तुझ्या बायकोला, हा त्या पारू वहिनीला.
कोणाला सांग. हा जाऊन सांग.
तुम्हाला किती भांडू राहिलाय. हा तुम्ही त्याला असं भुगाच करा त्याचा. तुम्हाला माझी शपथ आहे, मी चालले आता.
तू जाय, मी बघतो त्याच्याकडे, तू जाय,
पण चाल जायची नाही आहे की नाही?
या काळ्या थोबाड्याच आहे ना.
परत दिसला नाही पाहिजे तो इकडं आपल्या.
हा बस तेवढंच करा आता.
हा
हा हा काय रे?
काय रे, तुला काय करायचं रे? आम्ही आमचं बघू ना काय करायचं ते. आणि तू जर लई नादी लागला ना तर परत सांगितलं ना म्हणशील, परत सुनीच्या मायामध्ये जर आला ना तू तर दात सगळे आत घालीन एक.
अरे हा हा अरे राग्यात गरीब आहे ती बिचारी. हो हा मी तू काय म्हण मला काय हाणलं का ना?
मग तुला काय करायचं? तुला लई फुल काय येतो का? हा तू जर परत आला ना मध्ये आमच्या दोघांच्या तर मग सांगितलं ना म्हणशील.
हा नाही मी सांगणारच आहे पारवाहिनीला, सांगणारच आहे.
चल एक. हा चल जा तू, तू परत दिसू नको इथं.
हा सांगणारच आहे, सांगणार म्हणजे सांगणार मी बी.
तू जातो का?
हा.
सगळं बनत आहे सगळं.
कुठे गेलाय काय ना हा माणूस? मला म्हणले खालच्या आळीला जाऊन येतो. दिलं मला कामाला झोपून आणि कुठं मरतो काय ना हा नेहमीच. येतो नाही नाही गेला असं त्या सुनीकडं. काम तरी काय आहे? काही करा या माणसासाठी, याचा पूजात त्याला तुपात मळा, पण कधी सुधारणार नाही. याच्यात घाण पडली आहे सगळ्या पाण्यात, जनावरांना पाणी. या या या, तुमचं स्वागत आहे आपल्या घरात.
काय झालं आता?
हो लाज वाटली पाहिजे तुमच्यात ना असे चरण धुतले पाहिजे आणि ते पाणी ना असं गटारात सोडून दिलं पाहिजे. अहो ते गटारातल्या पाण्याला सगळं जंतू लागते ना तुमच्या आईने किडे.
अरे पारे शुभ बोल, आपल्या नवऱ्याविषयी असं वाईट साईड बोलू नाही.
नवरा नसता ना मग दाखवलं असतं, पण नवरा आहे म्हणून मर्यादा येतात तो काही.
असं एका दिवशी असं कुकू पुसला ना मग कळन तुला नवऱ्याची किंमत.
चालन चालन, तसे पण काही कामाचे नाहीत.
हा याचीच याचीच वाट बघून ये तू.
हा हाय, काय करणार?
मला सांग, तुझ्यामुळे मी अर्धा नाही राहिलो. त्या वांग्याला फवारे मार, कोबूला फवारे मार, फ्लावरला फवारे मार, सगळे फवारे मारून मारून ना बरं ते तर ते झालं, त्या गाड्याला फवारे मारायला होती. मागच्याच आठवड्यात मी आजारी पडलो होतो, तुला माहिती आहे ना?
हा मग
अरे मला डॉक्टरनी सांगितलं ह्या अशा भाज्या खाऊन तुम्हाला एखाद्या कॅन्सर होऊ शकतो.
हो खरंच बोलले डॉक्टर.
आता काय सांगू तुला, हे असे भाजीपाल्यावर फवारे मारून मारून ना ते सगळं पोटात पॉयझन होऊन राहिलंय, सगळं त्याचं ते केमिकल पोटात जाऊन राहिलंय.
केमिकल.
डॉक्टर म्हणले भरोसा नाही, कधी काय होईन सांगता येत नाही. अरे मी गावातून इथपर्यंत कसं आलोय माझं मला माहिती आहे, गाडी लोटीत लोटीत आलोय. आता एक काम कर, मी तिथं आंब्याखाली थोडा वेळ आराम करतो आणि मला थोडा वेळ आराम करून दे आता.
जेवण नाही करायचं का?
आज जेवण नंतर बघू दे मला, असं थंडीन ताप संगच आलंय मला आता.
ऐका ना बाई, खरंच हो, माझं काही म्हणणं आहे, आपण त्या फवाऱ्याचं खायचं सोडून देऊ.
हां
तुम्हाला सांगितले, आपली सेंद्रिय शेती करायची, आपली घरगुती. फवारा नको काही नको, म्हणजे तुमचं दुखणार पण नाही आणि तुम्हाला त्रास होणार नाही. बघतोय ना आपण त्या हॉस्पिटलमध्ये दवाखान्यात किती पेशंट पडून असते, या फवारा आणि त्या औषधांमुळेच असतं.
लय खरंय.
काय चाललंय रघु शेठ पारुबाई?
काय नाही आमचं चाललंय नवरा बायकोचं नाना प्रपंचाचं.
हा ते आता यांचं हे सारखे आजारी पोर राहिलेत आणि डॉक्टर म्हणले ते तुम्ही फवारे ते मारताना औषधं मारताना आपण ते भाजीपाल्यावरती,
काय काय झालंय? हां हां हां
हा
त्याच्यामुळे हा म्हणजे ते म्हणजे आपण म्हणजे काही लोक
आपण नाही, आपण नाही, मी नाही मारत, मी नाही मारत. तुम्ही मारता का?
हा
मारतेत, मग ते म्हणले यांना कॅन्सर पण होऊ शकतो.
होऊ शकतो.
मग मग मला अशी आयडिया आली ना ना की आपण घरगुती
आजारी पडले काही?
आजारी म्हणजे आता काय विचारूच नका नाना, थंडी ताप येते, सारखं
हा ना, थंडी ताप पोट दुखत आहे,
बर, डॉक्टरकडे नाही गेले
पोट दुखत आहे.
जाऊन आले.
डॉक्टरनी तर सांगितलंय तुम्हाला एखाद्या दिवस असे भाजीपाल्यावरचे जे फवारे करता ना त्यांनी एखाद्या दिवस कॅन्सर होऊ शकतो तुम्हाला.
काय? आणि पारुबाई, मी नेहमी बघतो तुझं आणि त्या सुनीचं कायम वाद वाद वाद. कधी शेतीकडे लक्ष दिलं का? त्या गाड्याला सांगकाम्या गाड्याला नुसते फवारे मारायला लावता, कीटकनाशक मारायला लावता.
मग त्याला फवारे मारू मारू तर या असा खेळ झालाय सगळा.
हा, आणि ते सगळं आहे ना ते अं, सगळं केमिकल सगळं हे शरीरात जाऊन किडनी खराब होणार, कॅन्सर होणार. आहे. मी बघा कसा आहे धडधाकट, माहिती आहे का तुम्हाला? सगळं सेंद्रिय खातो. तुम्ही काय, तुम्ही जरा शरीराकडे लक्ष द्या.
नाना हा
आणि मला एकच सांगायचं, तुम्ही ना का तुम्ही तर सेंद्रिय खाच, पण लोकांना पण खाऊ घाला ना. मी कसं सेंद्रिय
तस
हम्म.
शेती करतो, लगेच तुम्ही, मी पाहिलं तुमच्या रानामध्ये रोटा मारून घेतलाय तुम्ही,
तशी आयडिया द्या ना आम्हाला
हा ना.
लगेच लगेच ट्रॅक्टर बोलून घे पारूबाई.
काहीतरी.
चालेल.
हा
आता हे तर आजारी आहेत ना, ट्रॅक्टर बोलून घे, लगेच सरी पाडून घे, जाऊन रोपा आण.
हा. हा.
आणि इथून पुढं त्याला गाईचं गोमूत्र, हां, निंबोळी अर्क, हां, तर म्हणजे अं, सगळं ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय बरं का.
हा. हा. हा हा.
आणि अं, त्याला आपण स्लरी म्हणतो, शेण, डाळीचं पीठ म्हणजे हरभरा डाळीचं पीठ, मी सगळं काही सांगेन त्याची स्लरी कशी बनवायची ते आलं का लक्षात?
हा. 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 चालेल ना.
गूळ आणि मग त्याची स्लरी घालायची सेंद्रिय.
ये पारीला एकदा सांगितलं का ती सगळं डोक्यात ठेवीन सगळं.
हां,
तुम्ही पण लक्ष द्यायचं, तुम्ही पण, आपला प्रपंच आहे दोघांचा.
अरे आता मला मी थोडा आजारी आहे, मला एकदा नीट.
पण ते तुमचं आयुष्य याच्यातच चाललंय.
हा.
ती सुनी बरोबर भांडती, सुनी पारी बरोबर भांडती.
पण याला ह्या माणसाला बायांचा नाद सुटाना ना, कसा संसाराकडे लक्ष देईन?
आयला माझ्यासारख्याला तुम्ही नेहमी तुमचे भांडणं मिटू मिटू मी कंटाळलो भाऊ.
अरे त्यांच्या समोर तरी नको बोलू तसं.
खरोखर कंटाळलो.
सगळ्या दुनियाला माहिती, नका सांगू.
हे आपलं घरातली घरात ठीक आहे ना ना.
हा, ते मांजरीला कसं वाटतं मी डोळे झाकून दूध पिते, पण सगळी दुनिया तिला बघत असती.
अरे पण ते नानांना कोण सांगू?
त्यांना पण माहिती तुम्ही काय दिवे लावता म्हणून.
आता मस्त शंभर वेळा तुमचे भांडणं मिटवले, नानाला नको सांगू काय, जरा सोडा ना नाद.
हा हा
पण ते काय झाकली मूठ काय म्हणतात ना.
गप्पा, आपल्या बुडा खालचा अंधार नाही बघायचा.
बरं बरं मी काय म्हणतो आता ऐका.
हा
अं, परवाई लगेच ट्रॅक्टर बोलून घे आणि सरी पाडून घे.
हा
मी पाहिलं तू रोटा मारून घेतलेला आहे, आलं का लक्षात?
बर बर, तुम्ही आज यांनी फक्त आजच्या दिवस आराम करायचा.
आणि लगेच हां,
बरं मला सांगा ते रोप वगैरे कुठून आणायचे काय ते मी आणतो.
हा
मी मी सगळं पारुबाईला सांगतो, तुम्ही लागलं तर आराम करा.
मी
हा,
चाल जा जा, हा जा आराम करा.
मी तिथं आंब्याच्या झाडाखाली जरा आराम करतो.
पण आरामच करा, जाऊ नका कुठं
हां
नाही
बोकळत.
जा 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 करा आराम.
जात अगं बाई, नाही जात.
पारुबाई एक काम करायचं, मी आहे ना फोन नंबर लिहून देतो बरं का.
हा हा हा
अं, तिथून आहे ना अं, रोपं आणायचे नर्सरीमधून.
बर
हां, वांगे, टमाटे, फ्लावर, कोबू, काय जी जी रोपं असतील ना ती ती आणायची. मात्र आत्ता जे सांगितलं ना त्या पद्धतीने माझा सल्ला घेत जा.
गावाने चिकना दिसायला लागला.
हम्म चालेल ना.
हां, स्वतः खायचं आणि जरी विकायचं असलं तर दोन रुपये जास्त घ्यायचे, परंतु सेंद्रिय लोकांना खाऊ घालायचं, आपल्या हाताने पाप नाही करायचं.
हम्म बरोबर, चालेल ना.
हां, आणि चालेल मग. आणि तो ट्रॅक्टर बोलून घे आणि लगेच रोटा मारून घे बरं.
मी आता मी ट्रॅक्टरवाल्याला बोलून घेते.
हा बोलून घे, चालेल.
हा बरं झालं, तुम्ही लय देवासारखी आता बाई नाना.
अ, थांबा थांबा, ते वर नका करू जास्त.
हो बाबा,
जा त्या बाजूला उतरतो ना आता
तुला काय बसून राहायचंय का? उतर. थांब थांब रे गौरव, याला उतर रे.
तुम्ही.
आता मी पण उतरणारच आहे ना.
हळूच उतरा हळूच.
हो उतरते. हा चांगल्या सऱ्या पाडून घेऊ आपण बरं का, लक्ष दे.
हा देतो नाही का बघतो ना.
वा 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 वा,
लय भारी आहे हा. चला त्याच्या मागं मागं चला.
तू लक्ष दे. तुला काय मी काय इथं काय तू काय मालक नाहीये, लक्ष दे.
हा काय?
ऐक, मी जाते रोप आणायला, इथं लक्ष ठेव आणि झोपू नको.
हा हा नाही नाही.
आता पडलेत हे कसं, आता तुझे ते मालक आजारी पडलेत, हा मग त्यांना कसं ते डॉक्टरनी सांगितलंय तुम्ही ते फवारे बिवारे मारता ना, त्यांनी तुम्हाला पोटात आजार म्हणजे तुम्ही कॅन्सर पण होऊ शकतो तुम्हाला.
हा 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 का? मला होईन का?
हा गप ना, जेवढं सांगलं तेवढं ऐक ना.
मग आता तुमच्या घरी मी बी तेच खातो ना.
मी रोपा, हा रे बाबा आता कुणीच नाही खायचं तसलं फवाऱ्याचं. आता आपण सेंद्रिय शेती करणार आहे म्हणलं, आम्ही जे खातो तेच तुला देतो ना, मग तू पण चांगलं अन्न खाशील ना.
हा हा हा
हा तर मी आता रोपं घ्यायला जाते, तुझं लक्ष ठेव सगळ्या त्या सगळ्या साऱ्या चांगल्या पाडून घे आणि झोपू नको, नाही तर लगेच बघशील गेली का बाई झोपा.
हा मी करून घेतो तोवर. हा नाही नाही झोपत नाही. नाही नाही लवकर या.
येते जाऊन.
हा हा यायला आता एवढं करून घेतो. कुठे गेला ट्रॅक्टरवाला? बस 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 बस. हा करा बंद करा बंद करा, जाऊ द्या, करा बंद करा बंद. निवांत गप्पा मारायच्या. मालकीन गेली आता टेन्शन नाही.
मालकीन आली मग काय करायचं?
आले हो बाकी मग सांगू काय तरी घोटाळा झाला म्हणून.
नको नको, माझ्या नावाने वराड त्यांना त्या.
नाही नाही अजिबात नाही, मी आहे ना मालकीचा, मी अर्धा मालकच आहे.
नको नको. हा वय
हा मी कामाला आहे पण सगळं बघत असतो.
घेतला असतो उरकून, ऊन झालेलं आहे.
नाही नाही जाऊ सावलीला जाऊन झोपू आपण निवांत मध्ये.
पण मला घरी जायचंय ना.
काय काम आहे घरी?
घरी काय झोपायचंच आहे घरी जाऊन, पण इथं झोपण्यापेक्षा आपलं घरी जाऊन झोपलेलं बरं नाही का?
मग इथंच झोपू झाडाखाली जाऊ ना निवांत. लिंबा झाड आहे आमचं इथं, जाऊ ते झाडाखाली झोपू.
नाही नको नको, जेवायचं बी अजून जेवलो नाही सकाळ धरून.
मी निवांत नाही का? मग आमच्या मालकीला सांगू का जेवण आणायचं?
नाही ना. नको, मालकीनच हायब्रेड खाते ना, मला हायब्रेडच चालेल.
नाही नाही आता ते म्हणले ना ते दुसरं करायचं आता काहीतरी सेंद्रिय.
हा ते झालं रेवून मग जेवायला होऊस तर हाय का देते काय दूध?
मग आता दूध आहे, म्हैस आहे ना आमच्याकडे, ते दूध खाऊ घालतो. हा जाऊ दे आता, राहू द्या मग, चला.
बर.
लय नाही लोड घ्यायचं, मी आहे ना.
नाही नको, मी घेतो मा उरकून, तुम्ही बसा.
नाही नाही हा चला राव.
नाही नाही नको नको.
चल इकडे, हे बघ सगळे रोप आणलेत.
हा हा
फ्लावर आहे, हिरवी मिरची आहे, हा टो आपलं तिकडं मिरची आहे, टोमॅटो आहे, वांग आहे, तर सगळे येतं, सगळे रोप व्यवस्थित लावून घ्यायचे.
हम्म. टमाटो हा हा आहे ना. हा हा
कामाला आणलं का आता यो?
हा ना, तुला काम करून दमला म्हणलं तुला आराम करायला दे.
दमलो होतो, झोपलो होतो निवांत.
अरे तू त्याच कामाचा आहे, चार दिवस झाले मी रोपं लावते तिकडे जाऊन ढराढर गोरतो, तू काम करू करू दमला, मग मला आता याला बोलून घ्यावा.
दमलो म्हणूनच झोपलो होतो.
हा ना, आता तू काय कर, कायमचाच झोप.
ते काकऱ्या पाडून घेतल्या त्या ट्रॅक्टरवाल्याला म्हणलं चल झोपायला, पण ते नाही आला झोपायला. त्याला म्हणलं चल आराम करू.
काय रे,
अरे लॉज,
तुला यायचं का झोपायला?
नको भाऊ,
हा
ए गप ना गप ना जरा शिक, मर ना गप, थोबाडाला आराम दे ना जरा शिक
मला पगार नाही यायचं त्या.
हा
वचक.
काय काय करती?
हा
अहो हे रोप आणलेत ना, ह्यो लय कामाचा.
हा
तर म्हणलं आता मग निलेशला घेऊन आले, निलेशला मला आता चार दिवस झाले मीच रोपं लावते, मग म्हणलं मग तुम्हाला बरं नाही, मग तुम्हाला कामं कर सांगणं बरं वाटतंय का?
हा
मी जवळ हे भाजीपाला येत नाही तवर काहीच खाणार नाही, फक्त दुधावर जगणार आहे बघ.
अहो असं ना करू, मी कुठून
दूध पिता का भाकरी चुरून खातात?
ते दूध पितो आणि भाकरी ते चुरून खातोय भाऊ.
मी मरणा गप मरणा गप, थोबाडाला कुलूप लाव ना, ते दुखतंय त्यांचं कळत नाही का तुला?
मला असं तुम्ही दूध खायला लागल्यापासून मला दूध कमी पडायला लागलंय. अजून एक म्हैस घ्यावं लागेल.
मालक तू आहे का मी?
ऐका ना तुम्ही ना असं काही करू नका, दुधावर नाही.
आपण दोघं अर्ध अर्ध.
मी नाना नाना पण सेंद्रिय शेती करतेत ना, थोडाफार आहे ना यांच्याकडून ऊस ना किंवा पैसे देऊन भाजीपाला आणते.
हा आपला येऊस तर त्यांच्याकडून त्यांचा भाजीपाला आण.
हा हा
आपला आला का मग त्यांना वानोळा देऊ.
अजून दोन म्हशी घ्या आता.
त्यांना देऊन देते.
ह्यो आला म्हणलं याला दूध लागेल ना खायला.
अरे टोन घ्या गप ना, मर ना गप,
जा तिकडे ते
हा जाऊ का मग झोपायला?
बोलून राहिले नवऱ्या बरोबर.
मालकीन काय सांगते ऐकायचा ना.
हा
हा नानाला काही नाना आपल्याला नाही नाही म्हणणार, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही घ्यायचं, असं येड्यापण करू नका. आणि तू थोबाडाला आराम दे,
हा आराम निवांत, फक्त खायच्या टायमालाच उचकीत जाईन.
तिथं बरं उचकतो, तेवढासा कामाचा आहे तू, दुसरे काही काम तुला जमत पण नाही तसे.
हा मग कोणी केलं ते काकऱ्या घालून घेतलं ना.
निलेश या पोराच्या नादी नाही लागायचं, नाही तर तुला पण बघ मग चांगला हिसका दाखवीन.
नाही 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 हा तुला दूध.
वहिनी काय भरली मीटिंग?
काही नाही, ते आता सेंद्रिय शेती केली ना, मग ते आता काही रोपं लावलेत, मग काही रोपं लावायचे राहिले तेच निलेशला सांगत होते.
हा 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 सेंद्रिय नाही भारी चाललंय बरं का तुमचं काम, एकदम भारी.
हा
हा कर तू कम मुंडका आले तू?
ती माई बायको बोलते म्हणून आली तो.
वहिनी
हे बघ नीट बोलायचं, हे आजारी इथं
यो आजारी, यो कोणत्या अँगलने आजारी यो?
तुला म्हणायचं काय सुन्या?
त्या दिवशी माझ्या गाचाने धरली बरं का वहिनी यांनी, याला समजून सांगा तुम्ही,
कशावरून?
तुम्हाला आता नंतर सांगन.
हा
आणि या- याच्यासाठी चाललंय का हे सेंद्रिय?
हा ते आजारी पडलेत ना, डॉक्टर म्हणले तुम्ही असं फवाऱ्याचा खाता ना तर तू कॅन्सर होऊ शकतो, मग त्यांच्यासाठी एवढ्या घाई घाईत मी असं सेंद्रिय शेती तयार सगळं करून घेतलंय.
बरं झालं म्हणजे हा हा चांगली बरी ना, एकदम भारी.
कस काय बरी एक सेंद्रिय शेती.
आता तू खाशील, याला खाऊ घाला म्हणजे असून आला मोकळा झाला,
बघ ह्यो काय म्हणतोय, याच्या तोंडाला जरा लगाम घाल.
चांगला ताजा तवार होऊन
कुत्र्या शेपूटना किती नळीत घातलं ना तरी वाकडं ते वाकडंच, नाही सुधारणार तुम्ही. अख्ख्या गावात त्यांना थू थू केली माझी, एवढं होऊन पण तुमच्यासाठी करू राहिले.
अरे तू नको सन्या ताप करून घेऊ, याचं काय गती काय बन्याचं.
चला तुम्ही घरी, तुम्हाला नंतर बघते.
चल
चला चला पुढे चला, नाहीतर
मान काय आली तो.
चला ना.
बघ तो इकडं नंतर. ओ वहिनी, सुनीता वहिनी,
काय रे थोबड तोंडाच्या,
झालं का सुरू तुमचं? आम्ही माणसं किती प्रेमाने बोललं का?
सकाळी एवढे भांडणं झाले आणि तू असोत काय प्रेमाने बोलायचं? हा
झालं का सुरू मग?
झालं का सुरू? बोल बाटा बाटा.
बरं मी काय म्हणतो तुम्हाला वहिनी, ती पारू वहिनी नाही का आणि रघु रघु शेट,
हा काय वहिनी प्यारी वहिनी, वा, तिचं काय, तिचं नाव कशाला काढलं माझ्यासमोर?
ते रघु शेट आहेत ना, रघु शेट आता ते आजारी पडलेत बरं का.
आजारी
ते नाही का फवाऱ्याचं ते खाऊ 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 ते म्हणजे ते भाजीपाला आणि ते नाही का, हा
म्हणजे रागे आजारी पडलोय? अरे देवा, नाही मला तर काय कळलंच नाही.
तुम्हाला माहिती नाही का? आता वहिनीने काय केलं त्यासाठी माहिती का, सेंद्रिय शेती चालू चालू केली आता त्यांनी.
सेंद्रिय शेती
हा लय रोप आमलेत मरणाचे.
काय सांगतो?
हा टमाटे, मिरच्या, वांगे, कोथंबीर, नाही कोथंबीर नाही बरं का, कोबू, फुलवार, हा ते खरंय म्हणायला, फुलवार बर का, फुलवार, अं, भाज्या दोन चार.
कोथंबीर तुझ्या म्हाताऱ्याने बसल्या का रे? होय काय? हा बर जाऊ दे तिकडं, ते खड्ड्यात जाऊ दे. मी काय म्हणते, आणलंय ना एवढं सगळं, एक काम कर आता.
हा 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 हा
सकाळी आपले भांडणं झाले होते, जर मिटवायचे असते तर मी ते सांगन ते करावं लागन.
झालं ते ना. हा तयारी गाड्या तुमच्यासाठी कधी पण आपली तयारी आहे.
आता त्या पोरीला सांगते कशी सेंद्रिय शेती करायची असती ते समजलं काय? तू माझ्यासोबत चल, आपण ना काय करू, सगळे रोप ना चोरून आणू ना आणि आपल्या इकडं करू ना सेंद्रिय शेती.
हा. हा अरे वा, <laughs> चालेल.
हा ए रोग आला तुझ्यावर, तुझा हात बघ ना. हा आणि मा बघ ना मग, तेच म्हणलं मा हात नाजूक आहे.
निभार येत नाही काम करू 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 करू. चालायचं मग वहिनी.
चल आता तिला सांगते कशी सेंद्रिय शेती करते ना ते बघते.
हा
राहिला राग्याचा प्रश्न, राग्याला मी काय टमाटे बटाटे देईन की <laughs> हाय की नाही?
चालेल चालेल. हा हा हा.
पण तिची शेती काय होऊ द्यायची नाही, आपण करायची.
नाही.
लय चांगलं असतं सेंद्रिय शेती. चल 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 चल.
चला चल चल.
अय सुन्या ते उचल, ते लय भारी दिसते, उचल.
हा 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 टमाट्याचं घेऊ तुम्ही. हा तुम्ही काय करता मग ते मिरच्या दोन घ्या ना,
हा ते टमाट्याच उचल पलीकडे. एकच बसल. काय वांग्याचं रोपट आहे, काय सेंद्रिय शेती होणार आहे लय भारी.
एकाच बसन का? चला चला
आता पारीला कळण काय.
लय बाय.
चल लवकर, कोणी बघायच्या आधी चल लवकर, चल चल चल.
चला. कोण पा आहे का नाही ना? चल
मळ्यात जाऊन रोप नीट लावतो का नाही, नाहीतर ते आहे ना ह्यो आहे ना निल्या पण त्या पोराच्या नादी लागायचा.
वहिनी, ते आपली रोप नाही का, ते सुनेनी सुनीत वहिनी ते चोरून चाललेले.
हा मग तू काय करत होती तिथं?
मी त्यांना काय नाही म्हणलं, मी बघितलं ते, पण आम्हाला हाणलं बिनलं असे दोघ जण होते.
काय डरपोक आहेत बाई, गड्यासारखी गडी पण एक कामाचं नाही.
सुन्या चल लवकर.
लवकर. कोणी पाहिलं नाही तो.
हा तेच तेच.
अरे हा.
पारी.
थांब ग, चोरटी कुठली, माझी रोप चोरीती काय?